हरे कृष्णा, रामकृष्ण हरी. आम्ही या ठिकाणी सकल हिंदू समाज संघटनेच्या वतीने आंदोलन मूक मोर्चा आम्ही चालू अ, करत आहोत. आपण पाहत आहात, गेल्या सहा महिन्यापासून बांगलादेशमध्ये खूप मोठ्या प्रमाणात हिंदूवरती अत्याचार होत आहे. तर चूक आहे तरी काय बांगलादेशवासियांचं? तर त्यांचं चूक माहीत आहे आपल्याला काय आहे. फक्त एकच चूक आहे की ते लोक हिंदू आहेत. हा एवढा मोठा त्यांच्यावरती अमानुषपणे अत्याचार होतो. एक चौदा वर्षाच्या मुलीवरती सत्तर सत्तर जण बलात्कार करत आहेत आणि खूप मोठ्या मोठ्या आमच्या हिंदुत्वाच्या स्त्रियावरती अमानुषपणे बलात्कारपणे करून त्यांना मारून टाकत आहेत. आम्ही केलं तरी काय? तर ह्या स त्यांना न्याय देण्यासाठी, बांगलादेशवासियांना न्याय मिळवून देण्यासाठीच आम्ही भारतीय आहोत. सनातनी भारतीयच्या वतीने आम्ही सर्वजण एकत्र येऊन आज पूर्ण भारत देशभरामध्ये आम्ही एक आंदोलन करत आहोत. त्याच्याच वतीने एक मूक संघटना, हिंदू सकल संघटनेच्या वतीने मूक मोर्चा पंढरपूर या ठिकाणी करत आहोत. पहा, हे करण्याचा एकमेव उद्देश आहे, आम्हाला कुणा आम्हाला कुणाला भडकवायचं नाही किंवा कुणाला हिंदुत्ववाद्यांच्या विरुद्ध जाऊन आम्ही अ, बाकीच्या अ, ह्याच्यावरती अत्याचार नाही करायचं. आमचं एकच हेतू आहे की हिंदू पूर्वीपासूनच एक सहनशीलता आहे, हिंदू एक प्रेमळ आणि एक स्वाभाविक करुणा भावना त्यांच्यामध्ये आहे आणि जनजागृतपणे आम्ही हिंदू समाजासाठी लढा करत लढा देत आहोत. तर आम्हालाही जगू द्या, कारण हे एक आम्ही एक मनुष्य म्हणून एक कर्तव्य आहे की आम्ही एक प्रेमाने जगत आहोत. आम्ही कोणावरती अत्याचार न करणारे एक हिंदू समाज आहे. तर आज आज जे बांगलादेश देशामध्ये अमानुषपणे हे जे कृ- कृत्य घडत आहे, ते कृत्य बाकी कुठल्याही देशामध्ये नाही व्हायला पाहिजे. आणि आपल्याही देशामध्ये, भारतामध्ये सर्वात जास्त संख्या असलेले, ह्या जगामधले एकशे चाळीस करोड लोकसंख्या असलेले हिंदुत्ववादी देश म्हणून भारत देशात ओळखले जातात. परंतु कधीही भारत देश बाकी कुठल्याही समाजावरती अत्याचार नाही केला. परंतु तुम्ही का आमच्यावरती अत्याचार करत आहोत? हे अत्याचार होऊ नये म्हणून आज आम्ही पंढरपूरच्या वतीनं, सकल हिंदू संभा संघटनेच्या वतीनं मूक मोर्चा काढत आहोत. रामकृष्ण हरी, हरे कृष्ण.
तुम्ही थोडं अलीकडे तसंच थांबा सगळे. या या अलीकडे, इथे या, इथे या, इथे या, या पुढे, या पुढे, या पुढे.
असं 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 सिंगल आहे थोडं. तुम्ही बी सारखं अलीकडे जा.
बस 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 बस.
ह्यांना इकडे इकडे घेऊ दे. बरं दे, बस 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 बस, ठीक आहे.
नाही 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 नाही, ते बरोबर आहे, तशात थांबलेलं.
तुम्ही बरं थोडं सारखं पुढे थोडं.
चला. सर, माईक बिगर माईकची घ्यायची.